नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. सर्वात आधी तुम्हाला एक गंमत सांगायची आहे. होय, मी PrakashAmbedkar यांच्यावरच व्हिडिओ का बनवत असतो, मी वंचित बहुजन पार्टीचं पक्षाची तारीफ का करत असतो, वंचित बहुजन आघाडीबद्दल सारखे का व्हिडिओ बनवत असतो, याचप्रमाणे मला व्हिडिओवर ज्या कॉमेंट्स येतात त्यामध्ये कोणी जर JayBhim म्हटलेलं असलं तर मी देखील त्यांना JayBhim का म्हणतो अशी विचारणा माझ्या एका मित्राने केली. होय, त्याचं म्हणणं असं होतं की तू हिंदू आहेस आणि तरी देखील तू JayBhim का म्हणतोस? ठीक आहे, तुझे वैचारिक गोष्टी आहेत, तू व्हिडिओ बनवतोस, पण तू JayBhim का म्हणतोस? आणि मग मला त्याचं हसू आलं बरं का. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे प्रचंड उपकार आहेत आपल्या देशावरच. केवळ त्यांनी संविधान लिहिले म्हणून नाही, राज्यघटनेची निर्मिती केली म्हणून नाही, तर ते एक द्रष्टे नेते होते. द्रष्टा या शब्दाचा अर्थ तुम्हाला माहितीच असेल. द्रष्टा म्हणजे, होय, द्रष्टा याचा अर्थ असा आहे की वर्तमानकालीन जी परिस्थिती आहे, वर्तमानात तो जे अनुभवतो आहे एखादी व्यक्ती, तो जे निरीक्षण करतो आहे, तो जे बघतो आहे, तो जे चिंतन करतो आहे, त्यावरून भविष्यात काय घडू शकेल याचा अचूक अंदाज बांधणारा तो द्रष्टा असतो. आणि असे द्रष्टे नेते आपल्या देशात अनेक होऊन गेले. मात्र भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा द्रष्टेपणा तुम्हाला सांगतो. ज्यावेळी फाळणी झाली, अखंड हिंदुस्थानचे दोन देश झाले, पाकिस्तान आणि भारत, या फाळणीला बाबासाहेबांनी एक विरोध केला होता. तो विरोध कोणता होता, म्हणजे त्यांचं मत काय होते त्या बाबतीत, ते त्यांचं अचूक द्रष्टेपण किंवा निरीक्षण होतं. त्यांनी सांगितलं, जोपर्यंत देशातला प्रत्येक मुस्लिम पाकिस्तानात जात नाही आणि तेथील पाकिस्तानातील प्रत्येक हिंदू भारतात येत नाही तोपर्यंत फाळणी जाहीर करू नये. म्हणजे फाळणीला विरोध नव्हता, मात्र फाळणी ज्या घाईघाईने केली जात होती आणि त्यासाठी कोणाला घाई झाली होती पंतप्रधान बनण्याची ते मी सांगण्याची गरज नाही आहे. पंडित जवाहरलाल नेहरू यांना पण झाली होती आणि जिनांना पण झाली होती पाकिस्तानचा पंतप्रधान व्हायची. त्यावेळी बाबासाहेबांनी जे सांगितलं होतं की प्रत्येक मुस्लिम पाकिस्तानात जावा, प्रत्येक पाकिस्तानातला हिंदू तो भारतात यावा, तरच ही फाळणी सार्थ ठरेल. आणि ते विधान तुम्ही आता अनुभवताय, ते दृष्टीपणा अनुभवताय की ज्यावेळी फाळणी झाली त्यावेळी हे गृहीत होतं की जे पाकिस्तानात हिंदू राहिलेले आहेत त्यांचं संरक्षण करण्याची जबाबदारी पाकिस्तान सरकारची आणि जे मुस्लिम भारतात राहिलेले आहेत त्यांचं संरक्षण करण्याची जबाबदारी भारत सरकारची. भारत सरकारने आपलं काम केलं बरं का. भारतात जी जी सरकार झाली आत्तापर्यंतची, त्या प्रत्येक सरकारने जे अल्पसंख्य होते अशा मुस्लिमांचं संरक्षण करण्याचा प्रयत्न केला. कायदे बनले, उलट मुस्लिमांना संरक्षण देणारे वेगवेगळे कायदे बनलेले आहेत आणि त्यामुळे आता तो अल्पसंख्य राहिलेला नाही, तो बहुसंख्य होण्याच्या वाटेवर आहे. आणि याबाबत अनेक ठिकाणी विधानं होत आहेत की पुढे काय होऊ शकेल, भविष्यात काय धोका असू शकेल याबाबत. हा धोका बाबासाहेबांनी आधीच सांगितला होता आणि म्हणून मी त्यांना द्रष्टा नेता म्हणतो. मी JayBhim म्हणण्याचा जो प्रश्न आहे तर आहेतच, त्यांनी देशासाठी जे कार्य केले, दलित उद्धारासाठी जे कार्य केले, करोडो दलितांचा स्वाभिमान जागवला आहे. तुम्ही जर केवळ त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला, बाबासाहेबांनी हिंदू धर्म सोडला म्हणून जर राग ठेवत असाल तर तो राग चुकीचा आहे असं मला वाटतं. आता तसे द्रष्टेपण PrakashAmbedkar यांच्याकडे देखील आहे असं मी ठामपणे सांगू इच्छितो. होय, तसे द्रष्टेपण जे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे होते त्या द्रष्टेपणाचं उदाहरण त्यांनी दिलंय, ते सिद्ध झालं. एकनाथ शिंदेंनी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी ते त्यांचं विधान प्रकाश आंबेडकरांचं सिद्ध केलेलं आहे. तुम्हाला माहिती असेल आठवड्यापूर्वीची घटना, आठवड्याभरातलीच म्हणूयात आपण. रामगिरी महाराजांनी जे विधान केलं होतं मुस्लिम देवतांबद्दल, त्यांच्या श्रद्धेबद्दल, ते विधान वादग्रस्त ठरलेलं आहे. खरं तर त्यांनी जे कुराणात लिहिलं आहे ते सांगण्याचा प्रयत्न केला होता, ते चूक बरोबर या वादात मला पडायचं नाही आहे, पण त्यावरून वाद पेटलाय मात्र हे नक्की. आणि त्यावरून मोर्चे निघाले, काही ठिकाणी दगडफेक झाली बंदच्या वेळी. हे सगळं जे घडलंय त्यावेळी मला एक घटना आठवली. हो, ती घटना कोणती आहे तर ज्यावेळी पालघरला कोरोनाच्या काळामध्ये बंदी असताना साधू चालले होते तेथून त्या रस्त्यावरून आणि त्यांना अडवून जमावाने त्यांची हत्या केली, निघृण हत्या, निर्मम हत्या म्हणूयात आपण. तिथे सरकार त्यावेळी कोणाचं होतं महाराष्ट्रामध्ये? UddhavThakare मुख्यमंत्रीपदी होते आणि पोलीस समोर असताना देखील त्यांची हत्या झाली होती संतांची. त्यावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला गेला आघाडी सरकारकडून. त्यावेळच्या अनैसर्गिक पद्धतीने स्थापन झालेलं आघाडी सरकार आणि सेक्युलर विचारांचं आघाडी सरकार, त्यांनी हे गैरसमजातून घडले असं सांगितलं. साधूंना कुठल्याही प्रकारचं संरक्षण मिळालं नाही. एकनाथ शिंदेंनी रामगिरी महाराजांच्या बाबतीत जो वाद निर्माण झाला त्यावेळी त्यांच्या शेजारी बसून ठामपणे सांगितलं की संतांच्या केसालाही धक्का लागू देणार नाही. बघा, सिद्ध झालं ना.
संतांच्या केसालाही धक्का लागू देणार नाही हे रामगिरी महाराजांच्या बाजूला बसून मुख्यमंत्र्यांनी ठामपणे सांगितलं आणि तिथेच विधान सार्थ ठरलं प्रकाश आंबेडकर यांचं. त्यांनी म्हटलं होतं की खरे वारसदार EknathShinde आहेत शिवसेनेचे. उद्धव ठाकरेंना लोकसभेत जे यश मिळाले आहे ते यश वेगळ्या पद्धतीचं आहे. त्यावेळी जे काही नॅरेटिव्ह संविधान बदलण्याची पसरत होती ती भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना बदलता आली नाही किंवा त्याबाबत स्पष्टीकरण देता आलं नाही आणि म्हणून लोकसभेत पिछेहाट झालेली आहे. त्याचा फटका अर्थात वंचित बहुजन आघाडीला देखील बसला आहे त्या पिछेहाटीचा, आणि हे आपण सगळ्यांना माहिती आहे की त्यांची मतं निम्म्यावर आली. तरी देखील PrakashAmbedkar यांनी कुठल्याही पद्धतीने उद्धव ठाकरेंवर फालतू टीका केली नाही, फालतू शब्दात सुसंस्कृत आहेत. त्यांनी उद्धव ठाकरेंनी ज्या पद्धतीने आघाडीमध्ये घेऊ घेऊ नको घेऊ असं करून प्रकाश आंबेडकरांना आघाडीपासून शेवटी दूर ठेवलं, आघाडीने त्यांना पाडलं अकोल्यात उमेदवार देऊन. तर प्रकाश आंबेडकरांचे विधान जे एकनाथ शिंदेच्या बाबतीत आहे ते EknathShinde यांनी सार्थ ठरवले आहे. हे तीनही मुख्यमंत्री मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अतिशय कार्यक्षम आहेत, ते कार्यमग्न असतात. परवाच EknathShinde हे देखील म्हणाले की दिवस कधी येतो रात्र कधी जाते मला कळत नाही, कारण मी कामात मग्न असतो. तर असे EknathShinde आणि हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा सांगणारे, वारसा हक्क बजावणारे उद्धवजी ठाकरे, याच्यात काय फरक आहे? EknathShinde आणि उद्धवजी ठाकरे फरक हाच आहे की हिंदू देवी देवतांवर टीका केलेल्या SushamaAndhare यांना उद्धव ठाकरे यांनी सन्मानाने पक्षात घेतलेला आहे, सन्मानाने त्यांना उपनेतेपद दिलेलं आहे. आणि जे हिंदुत्वाचा वारसा सांगतात अशा उद्धव ठाकरेंच्या सभेत हिंदू देवदेवतांवर टीका करणाऱ्या SushamaAndhare बेछूट भाषण करतायत. आता त्यांनी वेश बदललाय, होय वेश बदललाय, त्यांनी हिंदू धर्मावर टीका करणं बंद केले, त्यांनी माफी मागितली. उलट वारीमध्ये सामील होणं, दिंडीमध्ये सामील होणं, त्यांच्यासाठी चपात्या बनवणं, देवीच्या मंदिरात जाणं असे काही उद्योग त्या करत आहेत. पण यावरून एकच सिद्ध होतं की हिंदुत्वाचा खरा वारसा EknathShinde यांच्याकडेच आहे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या कट्टर आणि प्रखर हिंदुत्वाचा, आणि त्यांनी संतांच्या केसालाही धक्का लागू देणार नाही असं ज्यावेळी म्हटलं त्यावेळेच EknathShinde हे हिरो ठरले मुख्यमंत्री. हे महाराष्ट्राचे हिरो आहेत आणि भविष्यातही हिरो राहतील, कारण ते खरे वारसदार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. धन्यवाद.